कृष्णात आपल्यासोबत आहेत. कृष्णात पाटील वरळी डोम मधून Arvind Sawant शिवसेनेचे ठाकरे पक्षाचे खासदार त्यांच्यासोबत आहेत. कृष्णात.
रिपब्लिकन तो काही देता येत नाही. रिपब्लिकन हर भारत लागत
Arvind Sawant खासदार आपल्यासोबत आहेत. आज ऐतिहासिक क्षण आहे. बाळासाहेब असतानाच अशा प्रकारचा एक क्षण येणं महत्त्वाचं होतं, परंतु बाळासाहेब नाहीत, परंतु त्यांची आठवण येणं नक्कीच साहजिकच आहे. काय वाटतं आपल्याला, कारण तुम्ही पहिल्यापासून शिवसेनेत सामान्य कार्यकर्ता ते खासदार मंत्री राहिलेला आहात.
इतका परमोच्च आनंदाचा क्षण वंदनीय शिवसेना प्रमुख असताना घडलं असतं तर ते मोठाच आनंद झाला असता, पण आज साहेब तिथूनही पाहत असतील.
व्यासपीठासमोर सर्व माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, त्यांना विनंती आहे कृपया व्यासपीठासमोरील बारीका जरा मोकळी करायची.
बाळांनो, याचसाठी केला होता 8 तास, आलात एकत्र, खूप आनंद आहे.
व्यासपीठासमोर माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, त्यांना विनंती आहे कृपया व्यासपीठासमोरची जागा जरा मोकळी करून द्यायची आहे.
उभा महाराष्ट्र आज आनंदात आहे. मला ते गाणं करतात ना तसं ते आठवतं की बाबा उभा महाराष्ट्र कसा आहे. आज उभ्या महाराष्ट्राला पाहायचंय की दोन बंधू एकत्र येत आहेत, दोन बंधू एका व्यासपीठावर बोलणार आहेत आणि जी अपेक्षा महाराष्ट्राला आहे, महाराष्ट्राच्या अस्मिता जपण्याची, कारण महाराष्ट्रामध्ये लाचारांचं सरकार उभं आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान अगदी पायदळीत उडवला जातोय आणि आपल्या छाताडावर लोक नाचतायत मराठी भाषेच्या विरोधात. ते पाहिल्यानंतर ही जे स्फुल्लिंग शिवसेना प्रमुखांनी आपल्याला दिलं ते आज जागृत होताना पाहतोय, आनंद वाटतो.
19 वर्षापूर्वी बाळासाहेब असताना दोघं जण पाहणं आणि आता ते नसताना पाहणं, तुम्ही भावूक झालेला आहात, भावनिक झालेला आहात, काय
भावनिक होणं स्वाभाविक आहे ना. ते गेले तेव्हाही दुःख झालं होतं, असं काही नव्हतं. शिवसेना प्रमुखांना किती दुःख झालं असेल आणि त्यांचे उजवे डावे ते मुलासारखं प्रेम साहेबांच्या सोबत आयुष्यावर फिरताना मी स्वतः पाहिलेलं आहे. मी स्वतः सोबत फिरलोय अनेकदा, दोघांच्याही आणि त्यांच्याही. त्यामुळे ते जे अनुभव आहेत ते सगळे डोळ्यासमोर चलचित्रपटासारखे समोर जात आहेत आणि मला असं वाटतं की आज खूप आनंद आहे. टिकून राहिलं पाहिजे, अजून पुढे गेलं पाहिजे, मजबूत व्हायला पाहिजे. तो आवश्यक आहे महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी. वरवंटा फिरवतायत आपल्या डोक्यावर, मिऱ्या वाटल्या जात आहेत आपल्या डोक्यावर, तेव्हा आपण लक्षात घेतलं पाहिजे महाराष्ट्राच्या हितासाठी आपल्याला एकत्र राहावं लागेल आणि ते पुढे तसंच घडावं अशी आई भवानीच्या प्रार्थना करतो.
राजकीय दृष्ट्या देखील.
Zee 24 Taas.